नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतोय. nagar parishad bharti दोन हजार पंचवीस नुकताच शासनाचा परिपत्रक जी आर जाहीर झाला, ज्यामध्ये सांगितलं की नेमकं परीक्षा कोण घेणार आहे, नेमक्या जागा किती आहेत आणि परीक्षा केव्हा होईल या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, सुरुवातीला अखेर नगर परिषद नोकर भरतीचा मुहूर्त वेळ लागला. बघा, बहुप्रतीक्षित असणारी जी काही नगर परिषद भरती आहे तर या नगर परिषद भरतीमधील अखेर मुहूर्त वेळ ठरलेला आहे की नेमका कधी जागा निघणार आहेत आणि कधी फॉर्म भरणे सुरू होणार आहे आणि परीक्षा कोण घेणार आहे या बाबतीमध्ये सगळा आकृतीबंध तयार झालेला आहे. महाराष्ट्र शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय जे काही नवी मुंबईचे मंत्रालय आहे तर या अंतर्गत एकोणतीस मे दोन हजार पंचवीस चा हा जी आर आहे. यामध्ये जो काही विषय आहे की राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि गट ड जी काही रिक्त पद आहेत तर या रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्याबाबतचा हा काय परिपत्रक आहे. यामध्ये सांगितले की जो काही महाराष्ट्र शासनाचा दीडशे दिवसाचा जो काही कार्यक्रम होता, बघा दीडशे दिवसामध्ये जे काही पंच्याहत्तर हजारची पदभरती होणार होती तर यामध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. जसं की सहा मे ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवसाचा कार्यक्रम राबवण्यात येत असून यामध्ये शासनाचे जे काही गट ब, गट क आणि गट ड संवर्गातील जे काही नामनिर्देशित जे काही कोट्याची पदे आहेत हे संपूर्ण पदं काय या अंतर्गत भरली जाणार आहे. तर यामध्ये नगर परिषदेच्या काय तीन हजार जागा भरल्या जाणार आहेत. बघा, तसेच जो काही हे आहे की ना एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस चा भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेबाहेर जे काही पद होते गट ब, गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशित जे काही कोट्याची पदे होते तर हे पदे भरण्यासाठी ते यामध्ये टीसीएस कंपनी, लक्षात घ्या कोणती टीसीएस, त्याचबरोबर एक आयबीपीएस, जे काही आयबीपीएस कंपनी आहे तर या आयबीपीएस कंपनी पर्सनल या कंपनीची निवड केली आहे. बघा, त्या दोन्हीपैकी एकाची निवड केली, फायनल अजून निवड झालेली नाही. एक तर पेपर तुमचा टीसीएस घेईल किंवा आयबीपीएस घेईल, याद्वारे काय हे संपूर्ण घडून येणार आहे. बघा, कोणत्याही परीक्षा असू दे, कोणत्याही पेपरमध्ये जवळपास परीक्षेचं जे स्वरूप आहे, परीक्षेचं स्वरूप काठिण्य पातळी थोडेफार प्रमाणात काय समप्रमाणामध्ये असते. या दोन्ही भरतीच्या उद्देशानं, दोन्ही भरतीच्या अनुषंगानं लवकरच आपले काय बॅचेस सुरू होत आहे. बघा की नेमकं जाहिरात कधी येणार आहे आणि पेपर कधी होईल आणि परीक्षा कोण घेणार आहे. बघा, जे काही पदभरतीचं नगर परिषद संचालन जे सांगितलं की एकोणतीस मे दोन हजार पंचवीसच्या पत्र जे आहे तर या पत्राच्या सूचनानुसार वेळापत्रक एक जारी केलं की जे की तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण कार्यवाही पार पडेल. नगर परिषदा पेपरची जाहिरात सुद्धा येईल, फॉर्म भरले जातील आणि संपूर्ण भरती प्रक्रिया सुद्धा काय पार पडणार आहे. बघा, जिल्हाधिकारी यांनी नेमून दिलेल्या एका कंपनी सोबत करारनामा करणं, करारनामा कधी होईल? पंधरा, लक्षात घ्या कधी पंधरा जुलैला करारनामा होईल. मग या करारनाम्यामध्ये तर टीसीएस कंपनी पेपर घेईल किंवा आयबीपीएस, लक्षात घ्या काय एक तर टीसीएस पेपर येईल किंवा आयबीपीएस अंतर्गत काय पेपर घेतलं हे एक फिक्स होऊन जाईल. त्यानंतर पदभरतीची जाहिरात जी आहे तरी काय पंधरा जुलै. लक्षात घ्या, कधी? पंधरा जुलै जे आहे तर पंधरा जुलैला काय संपूर्ण नगर परिषद जाहिरात प्रसिद्ध होईल आणि परीक्षेचा जो अंतिम निकाल आहे हा काय तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण पूर्ण पार पाडला जाणार आहे. क्लिअर? बघा आता नेमका जे काही याच्या पात्रता काय तर बघा आता आपण काय याच्यामध्ये अभ्यासक्रम काय याचा अभ्यासक्रम, त्याचबरोबर नेमका पात्रता काय तर या बाबतीमध्ये माहिती बघणार आहोत. बघा तत्पूर्वी Gutte Academy Srinagar Nanded, तर हे आपल्या ज्या काही एमपीएससी आहे, पीएसआय, एसटीआय, त्यानंतर इतर तलाठी, वनरक्षक, पोलीस भरती आणि सर्व परीक्षांसाठी काय मराठी व्याकरणाची आणि संपूर्ण बॅचेस सुरू झाले. बघा संपूर्ण लोक तज्ज्ञ मार्गदर्शनाद्वारे शिकवणी असणार आहे. नवीन बॅचेसला प्रवेश आहे. संपूर्ण बॅच Online स्वरूपामध्ये सुद्धा असेल, offline स्वरूपामध्ये सुद्धा काही हे बॅच आहे. बघा Online साठी तुम्हाला Gutte एमपीएससी ॲप हे डाउनलोड करायचे. नवीन जी काही बॅचेस आहे ही पाच जून व एकोणीस जून आणि तीन जुलै ते सतरा जुलै पासून नवीन बॅचेसला प्रवेश दिला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही नांदेड शहरामध्ये असतील किंवा इतर ठिकाणी असतील ते सुद्धा हे करू शकतात. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव तेवीस बावन्न बत्तीस एकाहत्तर या नंबरवर संपर्क साधून अधिक माहिती घेऊ शकता. बघा की नेमक्या आता पात्रता काय, बघा पात्रतामध्ये जे काही लिपिक पद आहे तर या लिपिक पदाविषयी पात्रता आपण बघणार आहे की वरिष्ठ लिपिक गट क अंतर्गत जे पद आहे हे पदोन्नती शंभर टक्के आहे. इथं तुम्हाला मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी लागणार आहे. पदवी व्यतिरिक्त जसं की टंकलेखन आहे, रोखापाल या पदावर कर्मचाऱ्यांची अट लागू राहणार नाही, त्यांना काही गरज नाही. त्यानंतर राज्य शासनाची थर्टी तुम फोर्टी इंग्रजी टायपिंग तुमचा असलं पाहिजे. त्याचबरोबर किमान तुम्हाला काय तीन वर्षाचा अनुभव इथं असणार आहे. सुरुवातीला अनुभव ही अट लवकरच रद्द होईल अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे, त्यामुळे हे सुद्धा अट रद्द होऊ शकते. दुसरे लिपिक टंकलेखन रोखापाल गट क मधील पद आहे हे पन्नास टक्के सरळ सेवे अंतर्गत भरले जाणार, म्हणजे रिक्त कोट्यातील पदे वेगळे आणि सरळ सेवे अंतर्गत पद वेगळे. यासाठी पात्रता मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी, मराठी थर्टी फोर्टी तुमचं टायपिंग टंकलेखन असलं पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचं M S C I T प्रमाणपत्र सुद्धा तुमचं असलं पाहिजे किंवा समतुल्य प्रमाणपत्र सुद्धा असलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान सुद्धा इथं असायला पाहिजे, मराठी भाषा तुमचा विषय असला पाहिजे. पदोन्नतीमध्ये जे काही लोक पदोन्नती जे काही बढती आहे तर बढतीमध्ये पन्नास टक्के जागा राहतील, जसं की नगर परिषद, नगरपंचायत आस्थापना चतुर्थ वर्ग तीन वर्षाचा अनुभव त्यांना असला त्यांना इथं मिळणार आहे. त्यांना एच एस सी तुम्हाला असली पाहिजे किंवा समतुल्यच्या गोष्टी ह्या इथं ग्राह्य धरल्या जाणार आहे. बघा इथपर्यंत. आणि नेमका अभ्यासक्रम काय लक्षात घ्या. अभ्यासक्रम बघताना बघा जो काय अभ्यासक्रम आहे तर अभ्यासक्रम तुम्हाला माहिती आहे की पेपरला की तुम्हाला शंभर प्रश्न विचारतील दोनशे मार्कांसाठी. बघा दोनशे मार्कांसाठी तुम्हाला विचारले जाणार आहेत. नगर परिषदेमध्ये काही पेप, पेप जे पदे असतात तर यासाठी तुम्हाला तांत्रिक घटकाचा अभ्यास दिलेला असतो. बाकी इतर जे पदे आहेत तर इतर पदांसाठी तुम्हाला जे काही मराठी विषय मराठी असणार आहे, त्यानंतर इंग्रजी असणार आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता बघा गणित बुद्धिमत्ता एवढे तुम्हाला काय इथं विषय असणार आहेत. मग एका विषय बघताना की तुम्हाला पंचवीस जे असते पंचवीस मार्कासाठी इंग्रजी पंचवीस प्रश्न विचारतील, पंचवीस मराठीला विचारले जातील, सामान्य ज्ञानाला पंचवीस विचारले जातील आणि गणित बुद्धिमत्ता म्हणून काय पंचवीस प्रश्न विचारले जातील. असे तुम्हाला एकूण याच्यामध्ये शंभर प्रश्न असणार आहे जे की दोनशे गुणांसाठी इथं असणार आहे. अशा स्वरूपाचं परीक्षेचं स्वरूप आहे. पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अभ्यास अभ्यासक्रमासोबत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.